पॅक आहे, या तारांपासून बनवलेला आहे, एकदम जाड तार आहे टोमॅटोच्या. पाहू शकाल अशा प्रकारे हा ट्रॅप आहे आणि वरून दोन पाईप बसवलेत. आहा, तेव्हा हे खतरनाक. पाहू शकाल उकळी कशा प्रकारे फुटते, पूर्ण तडका बसतोय त्या लसूणचा. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खेकडे पकडण्याचा पिंजरा. मित्रांनो, हा खेकडे पकडण्याचा ट्रॅप मी कशा प्रकारे तयार केला, त्याच्यामध्ये बेट काय लावला आणि हा ट्रॅप ओढ्यामध्ये लावून किती खेकडे पकडले, पकडलेल्या खेकड्यांची रेसिपी कशी बनवली, या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर पाहू शकाल ही आपली विहीर आहे अशा प्रकारे. आणि आता विहिरीमधलं जे पाणी होतं ते आपण भाताला द्यायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळं विहिरीतलं पाणी कमी झालं आहे. आणि आपण पाहू शकाल सेटअप आणलं हँडलाईनचा. हे फीड आणलं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ आहे आणि हँडलाईन आणलेली आहे. तर थोडेसे मासे पकडणार आहोत आपण, चिलापी वगैरे, आणि खेकड्यांचा ट्रॅप लावणार आहोत. तर आता सर्वात पहिलं थोडंसं बेट टाकतो त्यांना आणि त्याच्यानंतर गळ टाकूया. पीठ लावून घेतोय गळाला, पाहू शकाल. बघूया आपल्याला काय भेटतंय. एखादा रवू भेटला तरी ओके काम होऊन जाईल आपलं. म्हणजे दोन दोन माशांमध्ये आपण ट्रॅप लावू शकतोय. हाफ सर्कल हुक आहेत जे की रेग्युलर आपण वापरतोय, आणि एक थोड्या प्रमाणामध्ये बेट पण त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. पाहू शकाल पीठ लावून घेतलंय. चिलापी आलेली आहे, पाहू शकाल. चिलापी पकडलेली आपण एक. बघूया अजून थोडेसे एक 4-5 मासे पकडून बघूया.
खेकडा तेव्हा आईच्या गावात मगाचपासून याने त्रास दिला होता. चिलापी अरे सुटली, वार नव्हता नीट बसला. आता परत रहू आहे, ढिल्ला नाही पडू देत. हा ओ हे बघा, चांगल्या साईजचं आहे, पाहू शकाल. खेकड्याच्या ट्रॅपसाठी भरपूर होईल एक. तर हा रहू आपण खेकड्याच्या ट्रॅपला लावणार आहोत. पाहू शकाल आपली भाताची शेतं बघा कशी हिरवीगार झालेत आणि हे आपण पाणी सोडतोय त्याला. तर आलोय आता खाली. सगळ्यात पहिला ट्रॅप दाखवतो आपल्याला. हे आपले जुने ट्रॅप आहेत बांबूचे आणि हा आपण नवीन तयार केलेला आहे, पाहू शकाल. ट्रॅप बघा आपण कशा प्रकारे तयार केला आहे. तारेचा आहे पूर्ण आणि वरून दोन पाईप लावलेले आहेत. हा जो पाठीमागचा भाग आहे इकडनं जाळी लावलेली आहे आणि हे बघा पूर्ण साईडने पॅक आहे. या तारांपासून बनवलेला आहे, एकदम जाड तार आहे टोमॅटोच्या. पाहू शकाल अशा प्रकारे हा ट्रॅप आहे आणि वरून दोन पाईप बसवलेत. अशा प्रकारे हा ट्रॅप आहे आपला. तर आता पहिलं फीड बांधून घेऊया त्याच्यामध्ये. ही जी जाळी आहे ना ही पूर्ण निघते, अशा प्रकारे ही काढून घ्यायची. अरे घाबरलो ना अचानक. अशा प्रकारे आपण मासा फोडून घेतले, बाकीचे पण घेऊया. थोडा वास जास्त राहील मग खेकड्यांसाठी.
जेणेकरून याचा वास जास्त वेळ राहील आणि खेकडे बऱ्यापैकी आपल्या ट्रॅपमध्ये जातील. आणि हे जे आहे हे बरोबर आपण दोन्ही पाईप आहे जे आतमध्ये, हे आतमध्ये जे दोन पाईप आहे ना, दोन्ही पाईपाच्या मध्यभागी तार आहे, त्या तारेला बांधणार आहोत. तर झालेलं आहे बघा, अशा प्रकारे आपण बेट बांधून घेतलंय. आता वरची जाळी जी होती ती बांधून घेऊया. तर ही जाळी फक्त बांधायची राहिली होती, ती पण आपली बांधून झालेली आहे बघा, जेणेकरून इकडून खेकड्याला बाहेर येता येत नाही याच्यातून. आणि आता लावून घेऊया, उशीर झालाय. फक्त याला पाण्यात टाकून द्यायचं आहे, बाकी काहीच काम करायचं नाही आहे. पाहू शकाल हा ओढा आहे आपल्या इथला, आणि बरोबर आपण इथं टाकून देतो कारण खाली पुढं खोल पाणी आहे, जेणेकरून खालचे सगळे खेकडे वासाने वर येतील. इथं टाकून देतोय. पाहू शकाल आपला ट्रॅप सरळ राहिलेला आहे एकदम व्यवस्थित. आणि आता हे कडेला बांधून ठेवूया जेणेकरून ते वाहून जाणार नाहीये. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपला ट्रॅप लावून घेतलेला आहे. आता सकाळी पाहूया आपल्याला किती खेकडे मिळतात ते. मित्रांनो हे सोयाबीनचं शेत आहे आपलं, म्हणजे बाकीची पण सगळी शेतामध्ये सोयाबीनच आहे. सोयाबीन आता पिवळे पडायला लागलेले आहेत, म्हणजे एक आपण 7 ते 8 दिवसामध्येच त्याची काढणी आता करणार आहोत. पाहू शकाल ही इकडची पण सोयाबीनची शेतं आहेत सगळी, जे पिवळे पडलेले दिसतात ते आपल्याला. हे बघा, एक 4-5 दिवसामध्ये पूर्ण पानं झडून जातील. थोडं कोरडं झाल्याच्या नंतर आपण मग सोयाबीन काढायला सुरुवात करतोय. पाहू शकाल यावर्षी सगळं सोयाबीनच होतं, वेगळं पीक नव्हतं घेतलं आपण. आता याच्यानंतर मग वेगवेगळी पिकं घेणार आहोत. तर आपला ट्रॅप काढून घेऊया आता, जो आपण काल संध्याकाळी लावला होता आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काढायला आलोय. कामानिमित्त जमलंच नाही, किती खेकडे सांगता येत नाही, जड लागतंय.
दोरीच तुटली त्याची. आता खाली उतरून जावं लागणार आहे. थोडं खोल आहे. खेकड्यांचा आवाज येत असेल आपल्याला. आहे, परत दोरी तुटली. आहेत आहेत, किती आहेत माहीत नाही, पण आहेत खेकडे. खेकडे बघा, आईच्या गावात काही खेकडे अडकलेत. तेव्हा खेकडे पाहू शकाल, कमीत कमी 10 ते 15 खेकडे आहेत, पण एकदम क्वालिटीमध्ये आहे. वर जाऊन दाखवतो आपल्याला खेकडे बघा आणि खेकड्यांची साईज बघा. हा तेव्हा लय खतरनाक. 3, हा चौथा, हे इकडे टाकून दिले त्या ट्रॅपमध्ये. हा पाचवा याच्यात टाकलेत बघा. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व खेकडे आहे ना नांगे वगैरे मोडून घेतलेले आहे. आता साफ करून घेऊया. साफ कसे करायचे ते आपल्याला थोडक्यात दाखवतो. खेकड्याचे नांगे मोडल्यानंतर हे बघा असं पकडायचं याला, हे हा खेकडा आहे असं पकडायचं आणि असं वरती करायचं, हे बघा. आणि त्याचे हे जे केस केस असतात ते हे सगळे आपल्याला काढून घ्यायचे.
हा जो खालचा भाग आहे तो सुद्धा उलटा करून काढून घ्यायचा. अशा प्रकारे हा खेकडा साफ होतो आणि त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे. हे बघा, पाहू शकाल अशा प्रकारे आपण हा खेकडा साफ केलेला आहे. तर मित्रांनो, आता आपले खेकडे साफ करून झालेले आहेत आणि ही जी कवटी होती याच्यामध्ये हे जे पिवळ्या कलरचं मांद आहे ते आता आपण काढून घेणार आहोत. आणि या मांद्यापासून तेल बनवतात. ते तेल कसं बनवायचं याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेला आहे. पाहिजे तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि भाजल्यावर वगैरे जास्त करून या तेलाचा उपयोग होतो. त्या तेलाचे भरपूर फायदे आहेत, ते सर्व मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. जर आपल्यालासुद्धा ते व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, ती नक्की पहा. खेकड्याचं तेल कसं करायचं. तर आता हे जे खेकडे आहेत मित्रांनो, हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचे. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपण खेकडे सगळे साफ करून घेतलेले आहे. आता रेसिपी बनवूया. तर मित्रांनो, खेकड्यांसाठी वाटण करण्यासाठी आपण कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे आणि थोडंसं हिंबट जिरा घेतलेला आहे, जो की आपल्या शेताच्या बांधावर असतोय. तर हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतोय.
हो. ते जंगल्यावरून आणले ते ते गोग ते कुठं पण बसतली.
मसाले पाहू शकाल, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद आणि मीठ घेतलेले आहे, कढीपत्ता, बाजरीचा वाटलेला भरड आहे आणि लसूण, आणि त्याचबरोबर खोबरं कांद्याचं आणि हिंबट जिऱ्याचं वाटण आहे. तेल टाकून घेऊया आधी. याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेतला होता, तेल टाकून घेतोय.
कढीपत्ता टाकून घेऊया आणि कढीपत्त्याबरोबर थोडासा लसूण फोडणीसाठी. आणि त्याच्यानंतर आपण जे खेकड्यांचं मांद काढलं होतं ते टाकून घेतोय. आता हे चांगलं परतून घ्यायचंय. ठीक आहे, मसाला टाकून घेऊया आता. सगळे मसाले मिक्स आहेत जे आपल्याला मागाशी सांगितले होते ते, फक्त मीठ बाकी आहे. आणि त्याच्यासोबत बाजरीचा भरड आहे बघा, तेलामध्ये बाजरी भाजून आपण वाटून ठेवली होती.
मेळा होते का तोंड घालायला नाही.
तर चला आता खेकडे टाकून घेऊया. मसाला व्यवस्थित परतलेला आहे, एकदम झणझणीत असं खेकड्याचं कालवण बनतंय चुलीवरचं. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आपल्याला, हे परतून घ्यायचं व्यवस्थित मसाल्यामध्ये. एक नंबर असं खेकड्याचं कालवण तयार होतंय. थोडे खेकडे जास्त झालेत आणि इकडे बारीक झालेली आहे. आता वाटण टाकून घेऊया, जे आपण खोबऱ्याचं आणि कांद्याचं केलं होतं ते. तर आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकतोय. गरम पाण्यामुळे मसाल्याची चव फुटत नाहीये. अशा प्रकारे आता आपण गरम पाणी टाकलेलं आहे. मीठ टाकायचंय चवीनुसार.
तर मित्रांनो, आता कालवणाला उकळी आलेली आहे आणि आता आपण त्याला फोडणी देतोय. पाहू शकाल पळीमध्ये सगळ्यात पहिला आपण लसूण घेतोय. त्याच्यावर आपल्याला ठिकरी ठेवायची आहे, जी की आपण चुलीमध्ये टापट घातली होती. जो दगड असतो बघा वाळूचा, एक जीव झालेला तो दगड, हे बघा अशा प्रकारे. आणि आता त्याच्यावर परत लसूण ठेवायचं आहे. खाली पण लसूण आहे आणि वरती पण आपण लसूण ठेवतोय. पाहू शकाल लसूण थोडासा करपल्याचा वास येतोय नंतर. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर तेल टाकणार आहोत. पाहू शकाल उकळी कशा प्रकारे फुटते. पूर्ण तडका बसतोय त्या लसूणचा. एक नंबर कालवण होतंय असं केल्याने. पाहू शकाल तर अशा प्रकारे आता आपलं कालवण तयार होत आलंय. एक 5 ते 10 मिनिटातच आपलं कालवण तयार होईल जेवणासाठी. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपलं हे कालवण आता तयार झालेलं आहे. आपण थोड्याच वेळात टेस्ट करून पाहणार आहोत चुलीवरचं खेकड्याचं कालवण. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपलं कालवण तयार झालंय आणि आपण जेवण करायला बसलोय बाळपणेसोबत.
मम्मी म्हणजे सकाळी.
काय खायचंय? कसं झालंय हो?
मांडी घालून, मांडी घालून.
तुझ्या हाताने नांगा सोलून दिलाय. कसं लागत हो?
एकच नंबर.
भाकर चुरून खायचा का? भाकर चुरून खायचा.
नको.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.